Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. गेल्या काळात जर उद्धव ठाकरेंनी नीट काम केलं असतं तर अशी परिस्थिती निर्माण झाली नसती - आशिष शेलार. मुंबई शहरात मोठे छोटे असे नाले आहेत. दोन हजार किलोमीटरचे नाले आहेत. अडीचशे कोटी खर्च होतात. पण नालेसफाई समाधानकारक नसते. मी या नाल्यांवर भेट दिली. पावसाळ्याअभावी नालेसफाई पूर्ण होईल हे मला अशक्य वाटत आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. आयुक्तांनी या आणि पहा. चाळीस ते पन्नास टक्के नालेसफाई झाली आहे. आयुक्तांनी श्वेतपत्रिका काढावी, गाळ दाखवा, व्हिडिओ दाखवा, नागरिकांच्या सह्या दाखवा. कंत्राटदारांनी आकडा सांगितला की तेरी भी चूप मेरी भी चूप. उद्धव ठाकरेंनी पंचवीस वर्ष नीट काम केलं असतं तर असं झालं नसतं. नव्याने काम करावे लागेल आणि ते आम्ही करू. ऑन उद्धव ठाकरे. पुरावा उद्धव ठाकरेंनी द्यावा. लावली जीभ आणि बोलले. एकही पुरावा असेल तर द्या. मतदान कमी झालं मुस्लीम बूथमध्ये, मग त्यांना एवढा त्रास का झाला? स्वतःची हार डोळ्यासमोर दिसतेय. त्यांना निवडणूक आयोगात सुधार करायची गरजच आहे. आम्हीच तक्रार केली, पण उद्धव ठाकरेंनी केली का? पण ते जी भाषा वापरत आहेत की नाव वगैरे शाखेत द्या, ही कोणती भाषा? आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. गैरसमज आणि खोटं पसरवणं हा गुन्हा आहे. पुराव्याशिवाय खोटं पसरवणं हा गुन्हा आहे.
केलेला आहे. किती टक्के नालेसफाई झालेली आहे? गेल्या वर्षी देखील असाच उपक्रम राबवण्यात आलेला होता.
मुंबई शहरामध्ये मोठे, छोटे, अरुंद अशा पद्धतीचे नाले जवळजवळ दोन हजार किलोमीटरच्या पर्यंतचे आहेत आणि मी या दोन हजार किलोमीटरच्या सगळ्या नाले सफाईला गेल्या वर्षीच्या अनुभवाच्या आधारावर अडीचशे कोटी रुपयाच्या वर खर्च होतो. पण परिस्थिती मुंबईकरांना काय दिसते? अडीचशे कोटी किंवा त्यापेक्षा जास्त खर्च होऊन जवळजवळ दोन हजार किलोमीटरच्या नाल्यांची सफाई ही समाधानकारक नसते. आज मी स्वतः या ठिकाणी रामकृष्ण मिशन रोड नाला, north avenue, main avenue, P N T, S N D T नाला या सगळ्या नाल्यावर स्वतः भेट दिली आहे आणि ज्या पद्धतीचा प्रतिसाद कामाचा दिसतोय त्यामध्ये पावसाआधी संपूर्ण नाले सफाई होईल हे अशक्यप्राय वाटतं आहे. आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिका आयुक्तांना माझं म्हणणं आहे, आपण नाल्यावर या.
आपले नाले सफाईच्या कामाच्या भेटीचे फोटो दिसू द्या, चित्र दिसू द्या, मुंबईकरांना तुम्ही दिसा. अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या पद्धतीचे आकडे तुम्ही फेकताय त्यामध्ये इथल्या नाल्याची पंच्याहत्तर टक्के सफाई झाली सांगितलंय. प्रत्यक्षामध्ये त्या ठिकाणी काल मुंबईच्या मतदारांनी दिलेला प्रतिसाद मतदानात बावन्न टक्क्यापर्यंत आहे आणि म्हणून टक्केवारीतच बोलाय बोलायचं झालं तर चाळीस पंचेचाळीस टक्केच्या वर नाले सफाई मुंबईत झाली असं मला दिसत नाही आणि म्हणून याच्यावरची एक श्वेतपत्रिका मुंबई महापालिका आयुक्तांनी काढावी.
हीच परिस्थिती असते का? का ही परिस्थिती बदलत नाहीये? म्हणजे मागे तर समजा काही ठाकरे होते, हे होते, आता तर प्रशासन आहे.
मला नाही नाही गेल्या पंचवीस वर्षात उद्धवजींनी हे काम नीट केलं असतं तरी परिस्थिती झाली नसती. उद्धवजींच्या काळामध्ये ज्या पद्धतीचे नाल्यातले गाळ मोजण्याचे परिमाण होतं तेच अजब होतं. अजब तुझे सरकार उद्धव अशी स्थिती होती आणि त्यामुळे नाला शंभर टक्के साफच करायचा नाही हा नियम उद्धवजींच्या काळात. नाल्यातला गाळ मोजण्याची प्रक्रिया ती किती, ते परिमाण पण उद्धवजींच्या काळामध्ये गाळ ठेवूनची होती. मग गाळ काढायचा तर पावसानंतर सुद्धा, पावसात सुद्धा आणि पावसाआधी किती टक्के, ही टक्केवारी सुद्धा उद्धवजींच्या काळातली होती. आणि त्यामुळे नवीन मापदंड या नाल्याच्या कचऱ्याच्या गाळाचा मोजमाप करणारा, साफसफाईचा परिमाण ठरवणारा हा नव्याने मुंबई शहरात करायला लागेल आणि ते काम आम्हाला थोड्या वेळात करावं लागेल आणि ती मागणी मी करत आहे.
मेट्रिक टन हा जो क- गाळ आहे तो काढल्याचा दावा महानगरपालिकेकडून केला गेला आहे. त्यांच्या वेबसाईटवरती अशा प्रकारचं आहे ते प्रसारित करण्यात आलेलं आहे.
मला वाटतं हे सगळे जुन्या काळात जे रतन खत्रीचे आकडे होते तसे रतन खत्रीचे महापालिकेचे आकडे आहेत. दोन लाख त्र्याहत्तर हजार मेट्रिक टन कुठे टाकला? व्हिडिओ दाखवा. क्षेपणभूमी कुठे आहे? सर्टिफिकेट दाखवा. बाकी सगळ्यात सोडा, जिथून तुम्ही काढलात त्या भागातल्या आजूबाजूच्या वस्तीतील नागरिकांच्या प्रत्यक्षदर्शी साक्षीदार म्हणून सह्या दाखवा. कंत्राटदाराने दिलेला आकडा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी मानला तर याच्यामध्ये तेरी मेरी मिली चूप या पद्धतीचा प्रकार आहे.
सर, काल उद्धव ठाकरे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.